आगामी लोकसभा निवडणुकीत मी दीड लाखाच्या मताधिक्याने विजयी होणार असून या विजयाच्या यशामध्ये कॉंग्रेसचा मोलाचा सहभाग असणार आहे, असा गौप्यस्फोट केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी बॅरिस्टर ए आर अंतुले यांच्या निवासस्थानी झालेल्या पत्रकार परिषदेत केला. सुनील तटकरे यांच्यावर टीका करताना त्यांनी सांगितले की सुनील तटकरे यांना मी प्रतिस्पर्धी मानत नसून त्यांना पुन्हा एकदा पराभवाचा आनंद घ्यायचा असेल तर त्यांनी माझ्या विरोधात निवडणूक लढवावी. बॅरिस्टर अंतुले यांच्या कुटुंबियांची सदिच्छा भेटीवर बोलताना त्यांनी सांगितले की बॅरिस्टर अंतुले आणि माझे जिव्हाळ्याचे संबंध होते. मला समजले की नावीद अंतुले आंबेतमध्ये आहेत म्हणून मी त्यांची भेट घेतली. तसेच मी जिंकल्यावर पहिले विकास काम हे आंबेतमध्येच करणार आहे अशी त्यांनी उपस्थितांना ग्वाही दिली. या भेटीप्रसंगी नावीद अंतुले आणि अनंत गीते यांच्यात अनेक विषयावर चर्चा झाली. चोवीस Taas Maharashtra Fast साठी बाबू शिर्के, म्हसळा.
मी माझा संपूर्ण म्हसळा तालुक्याचा आज दौरा आहे आणि या दौऱ्याच्या निमित्तानं खाडीपट्ट्यातला हा दौरा होता. आमशेत, त्याच्यानंतर आणि आंबेत, आंबेत कोंड आणि आंबेत असे हे सगळे कार्यक्रम मी घेतले होते. खरं म्हणजे अंतुले साहेबांचे आणि माझे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध, ते हयात असतानाही अतिशय जिव्हाळ्याचे संबंध होते, प्रेमाचे संबंध होते. आणि त्यामुळे इथे आल्यानंतर मला जेव्हा कळलं की नावीद अंतुले आंबेतमध्ये आहेत तेव्हा मीच निर्णय घेतला त्यांची भेट घेण्याचा आणि त्यांची भेट घेण्याकरता या ठिकाणी मी हजर झालो. माननीय पक्षप्रमुखांचा निर्णय आहे की स्वबळावर निवडणूक लढवायची. आजही तो निर्णय कायम आहे. शिवसेना स्वबळावरच निवडणुका लढवणार.
आपले विरोधक आत्ताच्या काळात सुनील तटकरे यांना समजले जातात, तर याबद्दल.
मी त्यांना माझा प्रतिस्पर्धी, विरोधक वगैरे असं काही मानत नाही आहे. निवडणूक आहे, ते जर इच्छुक असतील आणि पुन्हा एकदा त्यांना पराभवाचा आनंद घ्यायचा असेल तर त्यांनी अवश्य माझ्या विरुद्ध लढवावे.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.